नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की बाजारभावाची नवीन अपडेट मिळण्यासाठी आपल्याला मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आठ हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जातोय लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी बघा अवकालेली सोळाशे क्विंटल, कमीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली सहाशे पन्नास क्विंटल, कमीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी जास्तीत दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे. फॉर.